कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माझ्या गाडीचा पाठलाग तिथपासून झाला.
हां,
धावत आहे, धावत.
धावत गाडी, इथं पुरा ट्रॅफिक जाम होतं. दोघं जण आले, एका गाडीच्या तिथं गाडीच्या एक अं, गाडीवर दगड घातला. दगड घातल्यावरती पुढं आलो. पुढं आल्यावरती दगड घातला, तिथून पुढं मी पळायला लागलो. मग पिस्तूल काढला, मग गाडीला डायरेक्ट गोळी घालतो गोळी घालतो, हवेत गोळीबार केला.
कोण होते ते, काय समजलं?
काय नाही, सांगू नाही शकत.
ओळख सतरा अठरा अठरा एकोणीस वर्षाचा पोरगा होता.
हो, मी मी दोघांना बघितली, बाकीच्यांना नाही.
कुठल्या गाडीने आले होते काय?
बा चालत आले, गाडीचा पाठलाग चालत केला.
आम्ही गाड्या त्यांच्या बघितल्या नाही, तिकडे गाड्या म्हणतो आतमध्ये लावल्या होत्या.
तुमचं नाव कसं?
केतन प्रमोद साहेब.
खेड तालुक्यातील खोपीफाटा परिसरात एका कारवर गोळीबार झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मुंबई गोवा महामार्गावर रेल्वे स्थानकानजीक खोपीफाटा परिसरात भर दिवसा हा प्रकार घडल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दोन अज्ञात तरुणांनी दुचाकीवरून पाठलाग करत एका कारला थांबवलं. सुरुवातीला कारवर दगडफेक करण्यात आली आणि या दगडफेकीत कारच्या काचा फोडण्यात आल्या. त्यानंतर एका तरुणानं थेट रिव्हॉल्व्हर बाहेर काढून हवेत गोळीबार केल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच धावाधाव उडाली. खेड पोलीस देखील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून घटनास्थळी एक कारचा काचा फोडलेल्या स्थितीमध्ये आढळली. मोटारीमधील दोन व्यक्ती गोळीबार झाल्याचं सांगत होते आणि हा गोळीबार नेमका कुणी केला या संदर्भात पोलिसांसह घटनास्थळी उपस्थितांना माहिती देत होती.
येत होतो भरण्याकडे ते आणि भरण्याकडे आला असताना ना इथं गाडी उभी राहिली. इथे गाडी अशी स्पीड ब्रेकर एवढा दगड घेतला आणि गाडीच्या काचाला मारला, मागे गाडीचा पाठक मारला. हा, तेवढ्यात गाच काच फुटली. तसा ह्यानी काय केला माहिती आहे, त्या पोरा होता ना तो मारणारा, हा, माझ्या आईवरनं शिवी देऊन रिव्हॉल्वर काढला, रिव्हॉल्वरची फायर केला आणि नंतर त्याचा फायर पळतोच काय आणि डोक्यात त्याच्या अं, म्हणजे असं राहून रिव्हॉल्वर लावलं त्याला, ऐकलं का, रिव्हॉल्वर लावलं. हा.
कारमधील दोन व्यक्ती गोळीबार झाल्याचं सांगत होते आणि हा गोळीबार नेमका कुणी केला या संदर्भात पोलिसांसह घटनास्थळी उपस्थितांना माहिती देत होते. या घटनेनंतर खेड पोलीस फायरिंग केलेल्या रिव्हॉल्व्हरची पुंगळी, गोळीचा झाडलेला भाग घटनास्थळी शोधण्याचं काम करत होते. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सध्या सुरू होती. दरम्यान पोलीस या घडलेल्या प्रकारची आता सत्यता तपासून पाहत आहेत. भर दिवसा असा प्रकार घडल्यानं परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. खेड पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांनी त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार या परिसरातील आणि उपस्थित नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार टू व्हीलरला कट मारण्याच्या रागातून कारवर दगड मारल्याचा प्रकार घडला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. खेड पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये ही माहिती समोर आली आहे. मात्र गोळीबार झाल्याचा कोणताही पुरावा परिसरात मिळालेला नाही. आम्ही त्या दृष्टीनं सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासत आहोत, मात्र गोळीबारीची घटना घडल्याचा अद्याप कोणताही पुरावा अथवा सीसीटीव्ही फुटेज मिळालं नाही असं पोलिसांनी सांगितलंय. मात्र या संदर्भात आम्ही अजूनही माहिती घेत आहोत अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी दिली. तेजस बोरगरे, Kokan katta news, Khed, Ratnagiri.